कमी पडलो का विरोधी पक्ष म्हणून?
विरोधी पक्ष म्हणून आम्ही तर सातत्याने किंवा पिटिशन टाकण्याचा भाग असेल, निवडणूक लावा लावाचाही भाग असेल, मात्र कोर्टाच्या आड कसं जाऊन सरकार लपलं होतं हे या निमित्ताने आपल्याला आढळेल. याआधी पण असं झालं होतं, अठ्याहत्तर पासून तर ब्याण्णव पर्यंत निवडणुका झाल्या नव्हत्या आणि ही गंभीर बाब आहे. म्हणून एकोणनव्वदला जे चौसष्टावं आणि पासष्टावं घटना दुरुस्ती आलं त्यामध्ये राज्य निवडणूक आयोगाची संकल्पना होती, ते त्यावेळेस एकमताने राज्यसभेत पारित होऊ शकलं नाही. मात्र त्र्याहत्तरावी चौऱ्याहत्तर घटना दुरुस्ती केल्यानंतर तिथे मॅन्डेटरी दर पाच वर्षांनी निवडणुका ठेवलेल्या आहेत. याआधी राज्यात भारताचाच निवडणूक आयोग होते, मात्र त्र्याहत्तराव्या चौऱ्याहत्तर घटना दुरुस्ती झाल्यानंतर राज्याचे निवडणूक आयोग अस्तित्वात आले आणि दर पाच वर्षांनी निवडणुका झाल्याच पाहिजे ही संविधानात आहे. मात्र संविधानात जे आहे त्यालाही त्याचंही उल्लंघन करून जर आता संविधानालाच कोणी मानायला तयार नाही तर आता विरोधी पक्षाची काय आपण बात करतोय? एकंदरीत लोकशाही हे गुंडाळत आहे. पाच वर्षानंतर हे प्रशासक देऊ शकले नाही, नाहीतर यांनी स्वतःच्या राजकीय पक्षाला ग्रामपंचायतमध्ये आपल्याला आठवत असेल की ग्रामपंचायतमध्ये कुठेतरी टूम निघाली होती, पालकमंत्र्यांनी मतदार याद्या हे सुरू केले होते. मात्र ही प्रोव्हिजन आहे आणि प्रोव्हिजनचं उल्लंघन हे करत आहेत. आताही नऊ वर्षानंतर जवळपास दहा वर्षानंतर महाराष्ट्रात निवडणुका होतात. याचा अर्थ काय की तुम्ही एक पिढी म्हणजे घोडा का अडला, भाकरी का करपली, पान का सडलं, तर ते न फिरल्यामुळे हे महाराष्ट्राचं सामान्य ज्ञान जे आहे हे दर्शवतं की पाच वर्षांनी निवडणुका न होणं म्हणजे एक पिढी जी आहे तिचं नेतृत्व संपवलं. ही बाब अत्यंत दुःखद आहे आणि यासाठी खरंच आम्ही अधिकचे प्रयत्न करायला पाहिजे. मात्र हा सामुदायिक स्वरूपाच्या भारताला पुढे घेऊन जाण्याच्या बाबी आहेत, त्यामध्ये हा पण एक प्रश्न असल्याचं मी चिन्हांकित करतो.
साहेब, आपण महाराष्ट्रभर आपण निवडणुकांच्या निमित्ताने फिरताय आणि दौरे करताय. महाराष्ट्रातल्या निवडणुका या भयमुक्त वातावरणात होतील असं वाटतं का? ऑब्झर्व आपला ऑब्झर्वेशन.
ते होतच नाहीये. भयमुक्त म्हणजे आपल्याला तिथे की सोलापूरमध्ये खून होतो, खोपोलीत खून होतो, मतदानाच्या दिवशी मारापिट्या होतात, चाकूवाले का उभे केले, गुंड गावागावात का उभे केले, तो भय निर्माण करण्याकरताच केले ना. त्यांच्याजवळ चाकूवाल्यापेक्षा हात जोडणारा चांगला कार्यकर्ता असेल, सतरंजा उचलणारे कार्यकर्ते असतील, रिंगण घेऊन सरा वत्सल्य मातृभूमी म्हणणारे, साखा भरवणारे लोक त्यांच्याजवळ होते. मात्र त्यांना बाजूला सरून या दंडेलशाही गुंडांना का आलं? निवडणुका या भयातच त्यांना पार पडायचं आहे. नुसतं भयच नाही तर भय आणि भय आणि प्रलोभन या दोन्ही या निवडणुका संपन्न होत आहे.
नाही, पण याच्यामध्ये याच्यामध्ये असं झालंय की तुम्ही असं म्हणताय का की बाबा भाजपा ही निवडणूक यंत्रणेचा गैरवापर करून सत्तेवर येते?
Congress मधून मोठ्या प्रमाणावर लोक बाहेर पडतात सर.
Congress ने अशा पद्धतीचा कुठलाच वापर केला नाही आणि त्यांनी.
कसे असं आदर्शवतच असं राजकारण केलं पंचेचाळीस वर्षामध्ये असं म्हणायचं आहे का तुम्हाला?
माझी गाय वासरू मारलं तर मी तुझी गाय मारतो या पातळीवर या गोष्टीची चर्चा होऊ शकत नाही. आमचं काय चुकलं माकलं असेल तो विषय आपल्या ठिकाणी आहे आणि त्यांची चूक आहे का आमची चूक आहे हाही विषय लागू होत नाही. मात्र जे चाललंय याचं समर्थन आपण करणार आहोत का, हा मूलभूत स्वरूपाचा प्रश्न आहे. आणि सरकारच्या यंत्रणेचा वापर कसा होतोय, कमिशनर कसे अर्ज रद्द करतात, जी मुदत आहे विड्रॉलची ती संपल्यानंतर कशी वाट पाहायला जाते, अर्ज कोणाचे रिजेक्ट मेरिटवर होतात का, हे सगळं जे चाललंय या सगळ्या चालल्याचं समर्थन कुठल्याही परिस्थितीत होऊ शकत नाही. यासाठी आता मी वारंवार आपल्याला सांगतोय की हा लोकशाही वाचवण्याचा लढा आहे. आम्ही तर आहोतच, मात्र सर्व नागरिकांनी पुढे येऊन आपल्याला या सर्व प्रक्रिया ज्या आहेत त्या पारदर्शक केल्या पाहिजे.
साहेब, Congress भाजप म्हणजे Congress भाजप भाजपमध्ये अनेक लोक चालले. स्थानिक नेतृत्व कुठेतरी त्या कार्यकर्त्यांना थांबवण्यात अपयशी ठरते का? सोलापूर असू दे, पुणे असू दे.
हे जे दोन भाग आहे, आमचे लोक सोडून चालले त्याला आम्ही कमी पडतोय म्हणून प्रश्नांचा भडीमार आमच्यावर होतो, आम्ही त्याचे उत्तर दिले पाहिजे, खरं आहे. मात्र भारतीय जनता पक्ष अशा लोकांना का घेतो या प्रश्नाच्या संदर्भात देखील कुठेतरी समांतर आवाज हा उठला पाहिजे. राजीव सातव हे Congress चं एक सालस सोज्वळ नेतृत्व, त्यांच्या अकाली निधनानंतर त्यांच्या परिवाराच्या बद्दल संवेदना, आपुलकी, आदर आणि राजीवला श्रद्धांजली म्हणून त्यांच्या पत्नीला आम्ही दोन वेळेस आमदार करतो, एकदा अर्धा टर्म, दुसरा टर्म. भाजपजवळ एवढे आमदार आहेत, त्यांच्या आमदारांची संख्या किती आहे त्यांच्याही लक्षात नसेल, मुख्यमंत्री devendrafadnavis आमदारांना कदाचित ओळखतही नसतील. एवढे आमदार असल्यावर त्यांच्या पत्नीला तुम्ही राजीनामा द्यायला लावता, त्यांच्या पक्षात घेता, आता पुढच्या अधिवेशनामध्ये त्यांच्याच म्हणजे Congress नेच दिलेल्या जागेवर तुम्ही त्यांना पुन्हा भाजपचे निवडून आणणार, हे काय चाललंय? त्यामुळे आमचे लोक सोडत असताना ते भय आणि प्रलोभन या एकंदरीत भूमिकेतून ते तिथे जात आहेत. त्यामुळे भय आणि प्रलोभनाला बळी पडून आमच्या जवळून जे लोक सोडून चालले आहेत यामध्ये त्यांना थोपून धरण्याच्या अनुषंगानं त्यांची वैचारिक कमिटमेंट जी आहे ती कुठेतरी कमी पडली. आमच्याजवळ संघर्ष आहे सध्या, या संघर्षात वाटेकरू ज्यांना व्हायचंय ते आमच्यासोबत थांबतात आहे, ज्यांना संघर्ष नको आहे, ज्यांना सेवा नको आहे, ज्यांना मेवा पाहिजे आणि तथाकथित स्वतःचं भविष्य तिकडे दिसतं, ही लोक आम्हाला सोडून चाललेली आहेत. मात्र नगरपालिका आणि नगर महानगरपालिकेच्या निवडणुकीत जी मोठ्या प्रमाणावर कार्यकर्त्यांना तिकीट देण्यामध्ये Congress पक्ष यशस्वी झाला आहे, तर आम्ही उद्याचं नेतृत्व त्यातून कुठेतरी घडवू.
निष्ठावंतांना घडवण्यात आपल्याला अपयश येते एकंदरीत दिसते, कारण आपल्या आणि शिवसेनेचे जे दोन्हीकडे पूर्वी निष्ठावंत म्हणून ओळखले जायचे तीच लोक बाहेर पडतात.
राजकारणामध्ये निष्ठा ज्या आहेत त्याला त्याची भिंत जी आहे ती आता छोटी होत चाललेली आहे आणि निष्ठावान हा शब्द आमच्याजवळ सोडून चालले आणि तो लगेच भारतीय जनता पक्षाचा गेल्यानंतर तो लगेच मोदींच्या आणि संघाच्या आणि भाजपचा विचार होऊन व्हायला होऊन जातो, हा देखील एक चमत्कार आहे.
दोन हजार एकोणीसला शरद पवार साहेबांनी महाविकास MahavikasAghadi स्थापन केली.
पण मागच्या महापालिका निवडणुकीत, नगरपालिका निवडणुकीत, महापालिका निवडणुकीत तर शरद पवार कुठं दिसत नाहीत आपल्यासोबत किंवा त्यांचं कुठे स्टेटमेंटही येत नाही, तर याबाबत आपण काय कसं बघताय?
आम्ही पूर्ण नगरपालिका, महानगरपालिका आणि येणाऱ्या जिल्हा परिषदेमध्ये राज्य पातळीवर कोणतीच आघाडी केलेली नाही. आम्ही कोणासोबत जायचं नाही, तर आम्ही घड्याळासोबत जायचं नाही, धनुष्यबाणासोबत जायचं नाही, कमळासोबत जायचं नाही, एम I am आणि पतंगासोबत जायचं नाही, ही आमची असणारी एक ठाम भूमिका आहे. आणि समविचारी आणि इंडिया अलायन्स पार्टनरसोबत आघाडी करा ही भूमिका देऊन आम्ही स्थानिक नेतृत्वाला, स्थानिक आमच्या संघटनेला अधिकार पूर्ण दिलेले आहेत. त्यामुळे स्थानिक जिथे आमचं संवाद झाला, जिथे जुळलं तिथे आम्ही सोबत घेतलं. मात्र जिथे आमची ताकद जास्ती आहे किंवा संवाद हा होऊ शकला नाही त्या ठिकाणी आम्ही स्वबळावर जाण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे राज्यस्तरावरून कोणती आघाडी युती आम्ही केलेली नाही.
नाही, पवार साहेब कुठं दिसत नाहीत आपल्यासोबत.
हो, बरोबर आहे. या इथे जे आहे ते राज्य पातळीवरून कोणत्याच प्रकारची अशी आघाडी आणि युती आमची झालेली नाही.
अदानी आणि पवारांची मैत्री ही Congress ला भीती वाटणारी वाटते.
आम्ही अदानींच्या विरोधात होतो आहे आणि राहू. कोणत्या आमचा पक्ष हा स्वतंत्र आहे, त्यांचा पक्ष हा स्वतंत्र आहे. आमच्या पक्षाची ध्येय धोरणं ठरवण्याचा पूर्ण आम्हाला अधिकार आहे. मोदीचं एकंदरीत जे काय चाललंय आणि ते त्यांचे दोन राष्ट्रीय सेट निर्माण करतात. पहिले राष्ट्रसंत, राष्ट्रपुरुष निर्माण होते, आता राष्ट्रसंत राष्ट्रसेठ अडाणी आणि अंबानीसाठी ते कशा पद्धतीने पखालीने पाणी घालतात आहे आपण बघतोय. या दोन्हींच्या आम्ही तीव्र स्वरूपात विरोध आहोत. व्यक्तिशः प्रांताध्यक्ष आणि Congress म्हणून नाही, व्यक्तिशः तर मला वारंवार वाटतं की एकदा सत्तांतर जर झालं तर अडाणी आणि अंबानी या दोन्हीच्या कंपनीचं राष्ट्रीयकरण करून टाकलं पाहिजे. ज्या पद्धतीनं ईस्ट इंडिया कंपनीचं ब्रिटिशांनी राष्ट्रीयकरण केलं होतं तशा या दोन कंपनीचं राष्ट्रीयकरण जे आहे हे करण्याची वेळ आता आलेली आहे आणि त्याकरता मात्र Congress ला राहुल गांधींना सत्तेत यावं लागेल. आमची त्यांच्याशी वैचारिक मतभेद आहेत, मात्र काल जे मुंबईमध्ये मनसेने जे प्रेझेंटेशन दाखवलं हे आम्ही पानाच्या पानं भरून रकान्याच्या रकाने भरून दाखवलं. मात्र आता योग्य वेळ असल्यामुळे ते काल सगळा महाराष्ट्र त्यातून हादरून टाकलेला आहे. आता काही दिवसानंतर सोलापूरची सगळी टेक्स्टाईल, सोलापूरचा सगळा बिडी कामगाराचं सगळं हे घेऊन काही एक्सपोर्टचं नवीन इथे अडाणी येतो की काय असं देखील जर या ठिकाणी सुतोवाच केलं तर ते काही चुकीचं ठरणार नाही.
अदानीचा विषय निघाला आहे, धाराशिव मधला प्रकल्प आहे, त्यामध्ये Congress च्या नेत्यांचं नाव येत आहे. कशा पद्धतीने बघता? कारण Congress चे नेते, जे वरिष्ठ नेते आहेत त्यांच्याशी पण बोलणं झालं असं बोललं जातंय.
नाही, बोलणं झालं, अफवा ज्या असतील त्या आपल्या ठिकाणी आहे. एकंदरीत आम्ही समाजवादी मिश्र अर्थव्यवस्थेच्या बाजूने आहोत आणि मिश्र अर्थव्यवस्थेला पुढे घेऊन जात असताना डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या कार्यकाळात ब्याण्णवला ते अर्थमंत्री असताना, नरसिंहरावजी प्रधानमंत्री असताना जी मुक्त अर्थव्यवस्था स्वीकारली ती मुक्त अर्थव्यवस्थेलाही Congress हे स्वीकारतोय. आम्ही भांडवलदारांच्या विरोधात नाही, तर एकंदरीत ज्या मध्ये लोकांचा सहभाग असला पाहिजे. त्या मिश्र अर्थव्यवस्थेचं जे बोऱ्या वाजलाय ही चिंतनीय बाब आहे. जी आज अर्थव्यवस्था आहे हिच्यावर मनमोहन सिंग साहेबांनी शिक्कामोर्तब ब्याण्णव मध्ये केलं, मात्र आज तिचा वापर कसा होतोय, त्यामुळे धोरण चुकीचं नाही आहे, हाताळणारी लोक चुकीची आहे. दहा वर्षाच्या मनमोहन सिंग साहेबांच्या कार्यकाळामध्ये अर्थव्यवस्था वर आणण्याचं काम झालं, शेतकऱ्याच्या शेतमालाला भाव आला, मोठ्या प्रमाणावर उद्योग आपल्या देशामध्ये आले, आपली अर्थव्यवस्था वर जात होती, जगाची अर्थव्यवस्था खाली जात असताना आपण वर चाललो होतो. त्यामुळे हँडलिंग जे आहे म्हणजे नियत आणि नियोजन आणि यामध्ये नियतीचा जो गोंधळ आहे तो गोंधळ या मोदींच्या सरकारच्या कार्यकाळात दिसून येत आहे.
साहेब, दर एक चार सहा महिन्यांनी
आणि यामध्ये एक अर्थशास्त्रीय विषय आहे, सोलापूरमध्ये याची जाण आहे. मनमोहन सिंगांची जी फिक्स मुलाखत होती, कारण ते तसे पत्रकार परिषद तर घेतच नाही, त्यांची जी फिक्स मुलाखत होती त्याच्यात त्यांना प्रश्न विचारला की भारताची अर्थव्यवस्था के स्टाईलमध्ये आणि के प्रवर्गात पुढे चालली. के म्हणजे काय, अर्थव्यवस्थेचा आकार तर वाढतोय, मात्र गरीब माणूस अधिक गरीब होतोय आणि श्रीमंत माणूस अधिक श्रीमंत होतोय. असा त्यांना जेव्हा प्रश्न विचारला तर त्यांनी काय म्हटलं, श्रीमंत होणं पाप आहे का? आणि श्रीमंत लोक श्रीमंत होत असतील तर आनंदाची बाब आहे. म्हणजे गरीब अधिक गरीब होत चाललाय याच्याबद्दल त्यांना दुःख नाही, दोनच माणसं श्रीमंत होत चालले याच्यात त्यांना आनंद आहे. एकशे चाळीस कोटीच्या देशामध्ये बाकीच्या उर्वरित लोकांशी त्यांना काही देणं घेणं नाही. हा केचा जो आराखडा आहे, गरीब माणूस अधिक गरीब होत जाणं, यावर आपल्याला मोठी चिंता ही व्यक्त करावं लागणार आहे. त्यानुसार आपलं पॉलिटिकल बिहेवियर हे नागरिकांना आपल्याला ठेवावं लागणार आहे.
साहेब दर चार सहा महिन्यांनी प्रणितीताई शिंदे भाजपमध्ये जातात असे अफवा उठते. परवा वंचितचे पण येऊन नेते म्हणून गेले, भाजपचे तर सारखंच म्हणले. नेमकं चार सहा महिन्यांनी नेमकं असं काय?
ते प्रोपोगंडा आहे. राहुल गांधींना त्यांचं उणे दुणे काढण्यात, राहुल गांधींचं एकंदरीत कॅरेक्टरायझेशन करण्यामध्ये, त्यांना एक विशिष्ट शब्द लावण्यामध्ये दहा हजार कोटी रुपये ही वापरल्या गेली. राहुल गांधी हे व्यक्तिमत्व ओजस्वी आहे, स्वयंभू आहे, हे सिद्ध करण्याकरता एकंदरीत देशाला आणि स्वतः त्यांना आणि आमच्या पक्षाला कसं अडचणीत आणलं होतं आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. त्यांच्या मागे ट्रोलर्स आहेत, ते एक मुद्दा घेऊन ट्रोल करतात. एस आय ट्रोल नावाचं पुस्तकही निघालं आहे, फेसबुक आणि हे ट्विटर कसे वापरतात तेही मागितलं बघितलं जात आहे. आणि अशा वेळेस काही ट्रोलर अपप्रचाराच्या आणि ग्लोबल नीतीचा, शेवटी भारतीय जनता पक्षाचा बाप कोण आहे? हिटलर आहे. त्यांच्याकडून ज्या प्रेरणा घेऊन गोबेल्सनी जशी गोबेल्स नीती वापरली तशी ग्लोबल नीतीचा वापर या ठिकाणी होत आहे. आमचं नेतृत्व सक्षम आहे, आमचं नेतृत्व स्वयंभू आहे आणि त्या आमच्या पक्षाच्या नेत्या महाराष्ट्र Congress प्रदेशच्या नेत्या आहेत याचा आम्हाला अभिमान आहे. आणि असा जेव्हा त्यांना ट्रोल केला जात असेल तर माझी सगळ्यांनाच विनंती राहणार आहे की या ट्रोलर्सपासून आपलं समाज भान वाचवण्याची आवश्यकता आहे.
साहेब, नांदेड
सुधाकर ते ट्रोलर आहेत असं वाटतंय.
तुम्हाला सुजात आंबेडकर देखील तेच ट्रोलर आहेत असं वाटतंय?
मी त्यांच्या संदर्भात माझ्या त्याच्यात सांगितलं की आमचे ते मित्रपक्ष आहेत, अनावश्यक वक्तव्याची कुठल्याही प्रकारची गरज नव्हती, त्यांनी इथे येऊन तशा प्रकारचं वक्तव्य टाळायला पाहिजे होतं, किंबहुना असं आगामी काळातही त्यांनी करू नये ही माझी त्यांना विनंती आहे.
अदानी अंबानी संदर्भात आपला प्रश्न उपस्थित केला होता आपण आता की अदानी अंबानीकडे दिलं जातंय, Congress ची पण त्याला वैचारिक विरोध आहे, तुमचाही वैचारिक विरोध आहे, पण Congress आणि समविचारी जे आघाडीतले जे घटक पक्ष आहेत, अदानी अंबानींना कुठल्याही कार्यक्रमात सोबत घेतल्याशिवाय त्यांचा कार्यक्रमच होत नाहीये. ते स्वतः तुमच्याच पक्षातले लोक ते त्यांचे फोटो व्हायरल करतात समाज माध्यमातून. आता ट्रोलिंगचा विषय निघाला तर हे काय विचारधारा आहे नेमकी?
मित्रपक्षाच्या अनुषंगानं विषय वेगळा आहे, कोणाच्या खाजगी जो कार्यक्रम असेल किंवा एखादी संस्था असेल त्या विषयात निराळा आहे. मात्र या सगळ्या अडाणींच्या एकंदरीत जी मोटर ऑपरेंडी आहे, जी पर्यावरणाच्या अनुषंगाने आहे, जी गरीबाला अधिक गरीब करण्याच्या अनुषंगाने आहे, जी सरकारच्या कंपनीज विकत घेऊन सरकारला गंडवण्याच्या अनुषंगानं, या सगळ्यांच्या विरोधात Congress पक्ष हा आहे आणि मोदींना विरोध म्हणून आमचं अलायन्स तयार झालेलं आहे. भारतीय जनता पक्ष हा देश बुडव्या आहे, लोकशाही बुडव्या आहे, याला विरोध करण्याकरता आमचा इंडिया अलायन्स आहे. त्यामुळे आमचा पक्ष स्वतंत्र आहे, त्यांचे पक्ष स्वतंत्र आहे. या कॉमन मिनिमम प्रोग्रामवर आम्ही देशामध्ये इंडिया अलायन्स केलेला आहे. त्यामुळे त्या इंडिया अलायन्समध्ये इतर मित्र पक्ष काही करत असतील तर तो त्यांचा विषय आहे आणि कोणत्या खाजगी जीवनात काय होत असेल तर तो विषय हा आपण टाळलेला किंवा त्याची चर्चा सार्वजनिक जीवनात न होऊ देण्याच्या संकेताचा आपण अवलंब केला पाहिजे.
साहेब, नाना नाना पटोले.
आता Congress वैचारिक Congress एक संघर्षाच्या परिस्थिती आहे असं आता तुम्ही सांगितलं. नगरपालिका निवडणूक असेल किंवा महापालिका निवडणूक असेल, Congress स्टार प्रचारकांची यादी तयार करते, पण ते संघर्ष करण्यासाठी किंवा प्रचार करण्यासाठी स्टार प्रचारक नगरपालिकेत पण आले नाही किंवा महापालिकेत पण एखादा दुसरा अपवाद वगळता येत नाही. म्हणजे तुमचे स्टार प्रचारक पण संघर्षासाठी तयार नाही आहेत का पदाधिकाऱ्यांसाठी?
किंवा हातभार तर दिसून येतं काय?
आमची कार्यकर्ते नगरपालिकेत कसे लढले, आम्हाला काही उमेदवार मिळाले नाही किंवा काय झालं अशातला कुठलाही नाही. आम्ही जी प्राप्त परिस्थितीमध्ये सक्षमतेने आम्ही ही निवडणूक लढलो आणि आमचे दोन नंबरवर आणि एक नंबरवर आलेले उमेदवार नगरसेवक असतील, नगराध्यक्ष असतील, त्याचाही मी जो आलेख आहे, आढावा जो आहे तो मी आपल्या समोर पुढ्यात हा मांडलेला आहे. Congress पक्षाने ही जी स्ट्रॅटजी यावेळेस स्वीकारलेली आहे ती महानगरपालिकेमध्ये प्रभाग आहेत, खूप मोठे मोठे प्रभाग आहेत. या प्रभागामध्ये डोअर टू डोअर जाऊन कॅम्पेन करणं ही पद्धत आम्ही स्वीकारलेली आहे. मोठ्या सभा किंवा मोठ्या स्टार प्रचारक न फिरवता डोअर टू डोअर कॅम्पेनला गेलं पाहिजे. या मोठ्या सपरेंडीच्या अनुषंगाने आम्ही पुढे जात आहोत. नंबर एक. नंबर दोन, विकेंद्रित स्वरूपाचा ढाचा Congress ने स्वीकारला आहे. आमची प्रदेशवर ची यंत्रणा आहे जी या सगळ्या गोष्टींच्या अनुषंगानं तिकीट वाटपाची प्रक्रिया असेल, तांत्रिक एबी फॉर्म पासूनच्या सगळ्या गोष्टी असेल ते बघत आहे. प्रदेशाध्यक्ष नात्यानं मी, आमचे विरोधी पक्ष सीएलपी जे आहेत ते आम्ही सगळे फिरत आहोत. मात्र पश्चिम महाराष्ट्राच्या झोनमध्ये सतीश पाटील साहेब त्याचे प्रभारी आहेत, कोकणामध्ये जे आहेत ते नसीम खान जे आहेत, नाशिक डिव्हिजनमध्ये बाळासाहेब थोरात आहेत, मराठवाड्यामध्ये अमित देशमुख जे आहेत आणि विदर्भामध्ये नागपूरमध्ये विजय वडेट्टीवारजी आणि अमरावतीमध्ये यशोमती ठाकूर अशा स्वरूपामध्ये त्या त्या गावांमध्ये जाऊन प्रचार करणं ही एक आम्ही प्रचाराची एक स्वरूप अशा स्वरूपाचं ठेवलेलं आहे.
साहेब, विरोधाला विरोध म्हणून नाही, राज्यात इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलप झालं पाहिजे नक्की आहे. मात्र गोवा ते नागपूर हा जो जवळपास एक लाख कोटी रुपयाचा शक्तीपीठ महामार्ग होणार आहे, या संदर्भात Congress ची राज्य लेवलची भूमिका काय आहे? बऱ्याच ठिकाणी त्याला विरोध पण होतोय.
समृद्धी महामार्ग जो आहे त्या समृद्धी महामार्गामध्ये दोन हजार कोटीचा भ्रष्टाचार झाला आहे. त्याची श्वेतपत्रिका काढावी, त्याची जे संदर्भ आहेत ते आम्ही दिले, ती श्वेतपत्रिका निघायला तयार नाही. त्या दोन हजार कोटीतून काय झालं? इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलप झालं असेल तो आपल्या ठिकाणचा आहे, मात्र भ्रष्टाचार झाला तो तर तो देखील अत्यंत गंभीर आहे. मात्र त्या दोन हजार कोटीतून सरकार पाडण्याचं काम झालं. तर पन्नास खोके एकदम ओके हा नारा कुठून आला? हा समृद्धीच्या पैशातून आला. राहता राहायला शक्ती महापीठाचा मार्ग, तर शक्ती महापीठाच्या या समजा रस्त्याने इन्फ्रास्ट्रक्चर वाढत असताना त्याची युटिलिटी काय, <clears throat> sorry, किती लोक त्यांना त्या रस्त्याला वापरणार आहे, या ठिकाणी होणारा ट्रॅफिक किती आहे, याचा डाटा त्यांनी मांडावा. मात्र शक्ती महापीठ जो आहे हा अडाणी अंबानी आणि हा जो गडचिरोलीचं जे आयर्न आहे, गडचिरोलीमध्ये फार उच्च दर्जाचं लोखंडी खनिज, लोखंडाचं खनिज मिळालं आहे ना, त्याचं कव्हरेज जे आहे ते चाळीस टक्क्यापर्यंत आहे आणि या चाळीस टक्क्याच्या तिथे मोठ्या प्रमाणावर उत्खनन सुरू आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री हे मुख्यमंत्री सहसा कुठे पालकमंत्री राहत नाही, मात्र आपले मुख्यमंत्री गडचिरोलीचे पालकमंत्री आहेत आणि गडचिरोलीमध्ये मोठ्या प्रमाणावर पर्यावरण, आदिवासींचे हक्क यांना पायाखाली चिरडून त्या ठिकाणी उत्खनन सुरू आहे. आता खनिज निघायला लागली आहेत, त्याच्या छत्तीसगडच्या पुढे गडचिरोलीच्या पुढे लागून छत्तीसगड आहे, तिथे पण काही खदानी आयडेंटिफाय झाल्या आहेत, त्याच्या छत्तीसगडच्या पुढे लागून ओडिसामध्ये लाग झालेल्या आहे. तर हा शक्ती महापीठ, नाव त्याचं शक्ती आहे. आता गोव्यापर्यंत कोणची शक्ती प्यायला महाराष्ट्रातल्या लोकांना पाठवणार आहे हा एक प्रश्न यामध्ये तर मला उपरोधक स्वरूपाचा तर विचाराचाच विचारायचा आहे. मात्र हा सेंट्रल इंडियातून समुद्रापर्यंत हा एक कॉरिडॉर जो आहे हा कॉरिडॉर बनवण्याचा कट आणि कारस्थान देवेंद्र फडणवीसांनी रचलेला आहे. त्यामुळे एक लाख कोटी तुम्हाला शेतकऱ्यांची कर्जमाफी करायला पैसे नाहीत, तुम्हाला लाडक्या बहिणीचे दीड हजारचे एकवीसशे करायला पैसे नाहीत, तुम्हाला पगार द्यायला पैसे नाहीत, तुम्हाला नोकर भरती करायला पैसे नाहीत, तुम्हाला शेतीचं इन्फ्रास्ट्रक्चर वाढवायला पैसे नाहीत, तुम्हाला शेतीपूरक उद्योगधंदे करायसाठी पैसे नाहीत. मात्र सेंट्रल इंडियातून एक रेड कार्पेट जो आहे तो टाकला जात आहे की जेणेकरून इथला जो माल आहे हा आपलं लोखंड हे विदेशात निर्यात व्हावं आणि विदेशातून कच्चा माल पाठवून पक्का माल विदेशातून आपण आयात करावा, यासाठी हा कॉरिडॉर आहे. हा अडाणी अंबानीसाठी रेड कार्पेट आहे. आणि आपण बघा, नकाशा काढूनही आपण बघितलं किंवा यातलं सगळं जर आपण बघितलं तर हे भारतातला दिवाळखोरीकडे नेणारा हा शक्ती महापीठ आहे. हा महाराष्ट्राला अशक्त करणार आहे आणि हा पुंजीपतींना सशक्त करणार आहे. याकरता देवेंद्र फडणवीसांची तडफड ही हा रस्ता करण्याकरता सुरू आहे. तुमच्यात एवढी जिद्द आहे आणि तुम्हाला एवढं इन्फ्रास्ट्रक्चर वाढवायचं आहे तर जरूर वाढवा. अजूनही आपल्या राज्यामध्ये खूप समस्या आहेत, शेतकऱ्यांच्या समस्या आहेत, सिंचनाच्या मोठ्या समस्या आहेत, सिंचन प्रकल्प आपले अर्धवट राहिलेले आहेत, आपल्याला पाणीपुरवठा योजना आपल्या अर्धवट राहिलेला आहे, तिथलं इन्फ्रास्ट्रक्चर वाढवा. Thank you.
साहेब, एक प्रश्न असा की बाबा राष्ट्रीय जनगणना आणि डिलिमिटेशन यानंतर वन नेशन वन इलेक्शन या धर्तीवर भाजपा लोकसभा आणि राज्यसभा विधानसभा एकत्रित करण्याचा डाव घालते, त्यासाठी त्या यंत्रणेला तोंड देण्यास किंवा त्या बरोबरची यंत्रणा उभा करण्यास Congress तयार आहे का? सध्या
One nation one election हा काही नवीन नारा नाही. याआधी बावनला सत्तावन्नला विधानसभा लोकसभा सोबत झालेल्या आहे. महाराष्ट्रात तर नव्याण्णवला दोन्ही निवडणुका सोबत झालेल्या आहेत. काहीतरी नाव आणायचं, डमरू वाजवायचं. मुळात महाराष्ट्राच्या अठ्ठेचाळीस खासदार जे आहेत या अनुपातमध्ये ते एकतर वाढावे, तर जे डिलिमिटेशन आहे ते मान्य आहे. आपण लोकसंख्या नियंत्रणाचं धोरण स्वीकारलं, वारंवार स्वीकारलं, महाराष्ट्रातली लोकसंख्या आपण नियंत्रित ठेवली आणि अशा परिस्थितीत पुन्हा आपण नव्याण्णव साली विलासराव देशमुख साहेब असताना महाराष्ट्राचं स्वतंत्र आपण लोकसंख्या धोरण ठरवलं, पुन्हा आपण आपली लोकसंख्या जी आहे ती नियंत्रणात आणली. आपण लोकसंख्या नियंत्रणाचं धोरण चांगलं राबवलं, आपली लोकसंख्या आपण नियंत्रित केली, याचं आपल्याला बक्षीस भेटलं पाहिजे. मात्र डिलिमिटेशनमध्ये अठ्ठेचाळीसचे जर आपले कमी होत असतील अनुपातमध्ये, आकड्याचा खेळ नका करू पुन्हा, की ज्या रेशोमध्ये भारतात पार्लमेंटची संख्या वाढली, सदस्यांची संख्या वाढत असेल, त्या पर्सेंटेजमध्ये महाराष्ट्राची वाढावी. नाहीतर ज्या राज्यांनी लोकसंख्या धोरण राबवलं नाही, बदबद बदबद तिथली लोकसंख्या वाढली, तिथले खासदारांची संख्या प्रति मतदार जास्त आणि महाराष्ट्रातली कमी, असं होता कामा नये. हा यातला आशय आहे, सोशो इकॉनॉमिकली आशय आहे. आणि त्यामध्ये उत्तर आणि दक्षिण अशा स्वरूपाचा वाद झाला नाही पाहिजे, ही पण दक्षता त्याच्यात घ्यायची आहे. नाहीतर या भारतामध्ये दोन तट पडावेत आणि ज्या आर्थिक राजधान्या आहेत मुंबई, बंगलोर, हैदराबाद, चेन्नई, या काहीतरी वेगळ्या स्वरूपाने विचार करतील, असं पाप राजकारणाच्या नावावर मोदी सरकारने करू नये.
निकोप लोकशाहीची भाषा जर का करत असाल आणि तुम्ही जर का निवडणूक आयोगाच्या अनेक प्रश्न कार्यपद्धतीवर प्रश्न उपस्थित करत असेल Congress, तर निवडणूक प्रक्रियेसारख्या महत्वाच्या प्रक्रियेमध्ये Congress बहिष्कार का घालत नाही आणि त्या प्रक्रियेतून बाहेर का थांब पडत नाही?
हा ट्रॅप आहे.
आणि या ट्रॅपमध्ये लोकशाही अडकवण्याचा प्रयत्न होत आहे, विरोधी पक्षांना अडकवण्याचा प्रयत्न होत आहे. त्यामुळे याचं उत्तर लगेच नाही. मात्र निकोप जे राजकारण आहे त्याचा एक अत्यंत चांगला पायंडा, अनेक पायंडे आहे, ते सोलापूरमध्ये आहे. प्रणितीताई आमदार म्हणून निवडून आल्यानंतर प्रणितीताई ज्यांचा पराभव झाला त्यांच्याकडे आशीर्वाद घ्यायला आणि मार्गदर्शन घेण्याकरता गेल्या होत्या. ती निकोप राजकारणाची परिस्थिती आपल्याला आणायची आहे. Thank you.
बारीक बारीक लक्षात ठेवतो.